नमस्कार, आज शिकणार आहोत आपण खूपच सुंदर बॉर्डर डिझाईन. मी ऑनलाईन बघा टूल्स आणलेले आहेत, तुम्हाला मी सांगणार आहे कसे यूज करायचे. अशा पद्धतीने बघा आपली सुंदर बॉर्डर डिझाईन होणार आहे. मी पहिला नंबरचं मोठं घेऊन घेतलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रांगोळी भरून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने रांगोळी भरून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. पुढं व्यवस्थित सेट झाल्यानंतर आपल्याला टेकून अशी सरळ रेस घ्यायची आहे. बघा बघू शकता तुम्ही, यूजफुल आहे, नक्की ट्राय करा, पण त्याला प्रॅक्टिस लागेल. आणि एका बोटाने बघा डिझाईन काढत जातोय आपण. मध्ये एक वेळा गोल घ्यायचं आहे, मध्ये टाकायचं आहे आणि नंतर बघा दोन दोन वेळा बाहेर टाकायचं आहे, नंतर मध्ये टाकायचं आहे आणि दोन वेळा बाहेर टाकायचं आहे, तिकडं बी बाहेर एका बोटाने, नंतर आपल्याला एका बोटाने मध्ये एकच वेळा टाकायचं आहे, नंतर बाहेर दोन वेळा, मध्ये एक वेळा, बाहेर दोन वेळा. हे बघा मध्ये एक वेळा, इकडून बी एक वेळा, इकडून दोन वेळा, इकडून दोन वेळा, इकडून मध्ये एक वेळा, इकडूनही एक वेळा आणि असे दोन दोन वेळा. अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन तयार करायची. कोणाच्या फ्लॅटमध्ये रूम असेल, फ्लॅटमध्ये आपण राहतो, बाहेर जागा नसते, तर अशा पद्धतीने जागा नसते तर आपण बॉर्डर डिझाईन काढू शकतो. घाई असेल काय असेल तर आपल्याला फटाफट एका मिनिटात होणारी रांगोळी आपण काढू शकतो. बघा जेवढे आपली उमरेटा बाहेरची जागा असेल तेवढी बॉर्डर आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा आपण यूज केलं चार आपल्याला साचे आहेत, हे मी एक दाखवला आहे बघा, दुसरा थोडा थोडीशी बॉर्डर कमी आहे याची, यालाही आपल्याला सेट करून सरळ अशी रेष ओढून घ्यायची आहे. बघू शकता वरतीही आपण बघा एका बोटाने असे खाली फक्त सरकत जायचं आहे, म्हणजे डिझाईन तयार होते. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन. कारण अगदी कोणाला रांगोळी येत नसेल त्यांच्यासाठी मी खास व्हिडिओ आणत असते. इथंही आपल्याला बघा बॉर्डर डिझाईन तयार करायची आहे. दोन डॉट नंतर तीन डॉट, आपल्याला उंबरेटा बाहेर जेवढी जागा असेल तेवढी बॉर्डर करून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने सेंटरमध्ये आजूबाजू आणि सेंटरमध्ये आणि त्याच्यामध्ये जागा आहे तिथं आपल्याला दोन डॉट आणि बाहेर एक डॉट असं करून घ्यायचं आहे. आणि बोटाने ह्या बाजूला ह्या बाजूला आणि सरळ एका बोटाने ह्या बाजूला ह्या बाजूला आणि सरळ, फक्त आपल्याला एका बोटाने करायचं आहे, इकडं इकडं आणि सरळ.
म्हणजे मी खूपच सिंपल पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आणते, नक्की ट्राय करा. इथेही आपल्याला क्रॉसमध्ये बघा त्रिकोण करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, एक एक रेष ओढून. हे बघा त्रिकोण आकार असा मी करून घेणार आहे. डबल आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे. मी एक वेळा केलं बघा, नंतर त्याच्या बाहेर आपल्याला अजून एक वेळा करायचं आहे त्रिकोण असं. इथंही आपल्याला मध्ये टाकत जायचं आहे असं, म्हणजे डिझाईन तयार होते. तुम्ही कलरचीही रांगोळी टाकू शकता, खूपच सुंदर दिसेल. इथं एक एक डॉट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डॉट टाकून घेतल्यानंतर आपल्याला मध्येही दोन दोन डॉट टाकून घ्यायचे आहेत. मी फेविकॉलची बॉटल घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि रांगोळी गाळून भरली आहे आणि वरचा टोक थोडा कट केला आहे. आता आपण बघा हे दोन झाले, आता तिसरा नंबरचा आपण यूज करणार आहोत की कसं आपल्याला पकडता येईल मी तुम्हाला सांगते. असं भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं सेट करून असं ह्या पद्धतीने बघा हे चौथं आहे, हे तिसऱ्या नंबरचं मी तुम्हाला दाखवते बॉर्डर. अशा पद्धतीने तुम्ही सरळ ओढून डिझाईन काढू शकता. फ्लॅटमध्ये ज्याचे रूम असतात त्यांच्यासाठी खास. हे बघा तिसरा नंबर बी झालं. हे आपल्याला छोटीशी रेष ओढायची असेल तर हे चौथ्या नंबरचे आहे आपल्याला साचा. बघा यालाही सेट करून आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा सरळ आपल्याला रेष ओढायची आहे. हे चौथाही साचा झाला. किती सुंदर रांगोळी झाली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.